हाय गाईज, आज आपण बघणार आहोत स्क्वेअर रूट कसा काढायचा आहे. स्क्वेअर रूट कसा काढायचा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की स्क्वेअर कसा काढायचा आहे कुठल्या पण संख्येचा, पण आपल्याला आता इथं स्क्वेअर रूट काढायचा आहे, तर ते कसं काढणार ते बघा. आता मला सांगा, हे जे लास्ट डिजिट आहे, आता हे जे 9 आहे, तर इथं ह्या ठिकाणी काय लास्ट डिजिट 9 आहे, तर 9 1 ते 10 मध्ये कोणत्या स्क्वेअरच्या लास्टला येतो, तर विचार करायला गेलं तर ते येतं बघा 1 ते 10 पर्यंत तुम्हाला तर स्क्वेअर माहीत असतात, इझी असतात. तर मला सांगा कुठल्या कुठल्या येतो, तर पहिला येतो 7च्या मध्ये, म्हणजे 7चा स्क्वेअर किती होतो 49, आणि दुसरा किती येतो 3च्या मध्ये. ठीक आहे, आपण असं लिहूया समजा 3 आणि 7च्या मध्ये येतो. ठीक आहे, आता बघा ह्या दोन जे मागचे डिजिट आहेत ह्यांचा विचार करू नका. ठीक आहे, आता विचार करा ह्या दोन संख्यांचा. आता मला सांगा आपल्याला 39 म्हणजे ह्याच्या आजूबाजूला कुठला स्क्वेअर येतो, ह्याच्या आजूबाजूला कुठला स्क्वेअर येतो हे समजून घ्या. आता मला सांगा इथं जर आपण 6चा स्क्वेअर घेतला तर 36 येतो आणि 7चा जर स्क्वेअर घेतला तर 49 येते, म्हणजे 6च्या 7च्या स्क्वेअरच्या मध्ये ही संख्या आहे, 49 आणि 36च्या मध्ये आहे ही संख्या. ठीक आहे, आता इथं जे हे जे आलं हे छोटंवालं जे आहे हे तुमचं आन्सर आहे, म्हणून मी तर टिक केलं. पण आता आपले तर दोन नंबर यायले तर ठीक आहे, दोन्ही नंबरापैकी आपलं बरोबर उत्तर कोणतं आहे हे कसं शोधायचं बघा. 7, आता मला सांगा ह्यांचा ह्यांचा मल्टिप्लाय करा ह्या दोघांचा, 7 सकम किती होतात 42 होतात, गुणल्याच्या नंतर उत्तर काय आलेलं आहे 42 आलेलं आहे. आता मला सांगा ही जी संख्या आहे ह्याच्यापेक्षा छोटी आहे ना, 42 जे आलेलं आहे आपलं, तर 39 42 पेक्षा छोटी आहे, म्हणून आपला आन्सर काय येणार आहे छोटं येणार आहे ह्या ठिकाणी, आणि हे आपला आन्सर येणार नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला समजलं असेल तर मला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you so much guys.